बातमी आहे शिर्डीमधून. शिर्डीमध्ये पोलीस ठाण्यातच गौरक्षकांवरती जीवघेणा हल्ला झालाय. मुसलमानांकडून गौरक्षकांवर हल्ला करण्यात आला. या मारहाणीचा हिंदू संघटनांकडून निषेध करण्यात आलेला आहे. गौरक्षकांवरील हल्ल्यानंतर हिंदू संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. श्रीरामपूर बस स्थानक परिसरामध्ये कत्तलीसाठी नेण्यात येणारी जनावरं गौरक्षकांनी अडवली. याचा राग आल्यामुळे विशिष्ट समाजाकडून गौरक्षकांवर पोलीस ठाण्यातच हल्ला करण्यात आला. त्यानंतर हिंदू संघटना आक्रमक झाल्यात. पोलीस कारवाई करत नसतील तर कायदा हातात घेण्याचा इशारा देखील हिंदू संघटनांनी दिलाय. याबाबत हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी. पाहूयात.
या ठिकाणी कायदा सुव्यवस्था धाब्यावर ठेवून या ठिकाणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये घुसून 30 ते 25 मुस्लिम गुंडांनी या ठिकाणी गौरक्षकांवर हल्ला केला आहे. नेमकी काय घटना घडली आहे आणि काय मागणी आपली?
गौरक्षकांना माहिती भेटली होती का कतलीसाठी आपले गावरान गाया चाललेत. पोरांनी त्याचा पाठलाग करून रीतसर पोलिसांना कळवलं का अशा अशा गाया चाललोय. पोलीस पण त्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी गाडी पुढे पाठवली, तिथं मोब जमेल होता. पोरांना आपल्या गौरक्षकांना इथं सोडलं. इथं ते आल्यानंतर तिथल्या माजदेले एक कसाई यांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये चाकूनी हल्ला पोलीस स्टेशनमध्ये केला. जर अशाच घटना होत राहिले तर आत्ता आपल्या श्रीरामपूरमध्ये जिथं जिथं कतलखाने आहे, आम्ही सगळे इथं जमलेले लोक आज निवेदन देणार आहे. 24 तासाच्या आत ते बंद नाही झाले तर ते आम्ही कायदा हातात घेऊन सगळे बंद करू. आणि ज्या ज्या ठिकाणी हे चिकन मटनची दुकाने चालू आहेत यांच्याकडे कुठलेही फूड लायसन नाही आहे तरी सुद्धा हे सगळे इथं चिकन मटनची दुकाने चालू आहे. आता हे सगळे बंद नाही झाले तरी आम्ही स्वतः आता बंद करायला त्याच्यात रस्त्यावर उतरणार आहे.
गोरक्षण आणि ह्या गाईच्या कत्तलीवरचा गोरक्षणावरचा कायदा हा अत्यंत छोट्या स्वरूपाचा आहे, हा अत्यंत कमी आहे, तो कठोर झाला पाहिजे. याच्यासाठी अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा आंदोलनं केले, मोठमोठे मोर्चे काढले, पण सरकारला अजून कशी जाग येत नाही हा मोठा प्रश्न आहे.
श्रीरामपूर शहरात हा जो प्राणघातक हल्ला गौरक्षकांवर झाला, या संदर्भात कठोर कायद्याची अंमलबजावणी करून कायदा हातात घेणाऱ्या गुंडांवरती कठोर कारवाई न झाल्याचा हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उठण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता श्रीरामपूर, अहमदनगर.